नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वायंगवडे या गावामध्ये. तर वायंगवडे या गावामध्ये अजूनही काही लोकांच्या घरी बाप्पा विराजमान आहेत. तर आज आपण विकास रमेश परब हे जे शाखा प्रमुख आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे शाखा प्रमुख आहेत, वायंगवडे गावचे हे शाखा प्रमुख आहेत. तर ह्यांच्या घरी आज आपण बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि भेट देणार आहोत. चला, तर हे आहे विके विकास रमेश परब यांचे घर. तर आपण आता चाललेलो आहोत त्यांच्या घरी जाऊया, बाप्पाचं दर्शन घेऊया. बघा, घराची सजावट देखील अतिशय छान केलेली आहे. गावामध्ये एक आहे की गणपती उत्सव असू दे, दिवाळी असू दे, कोणतेही सण असू दे, ते अतिशय आनंदाने साजरे करतात. आज गणपती उत्सवात देखील ह्यांच्याकडे एक दिवाळी असल्याप्रमाणे हा उत्सव ती लोकं साजरा करतात. तर आपण आता आलेलो आहोत विकास रमेश परब यांच्या घरी. तर नमस्कार.
नमस्कार.
तर हे आहेत विकास रमेश परब. तर तुमच्याबद्दल थोडी माहिती द्याल?
मी विकास रमेश परब.
हां
अं, माझं म्हणजे वायंग माझं गाव नाव वायंगवडे.
हां
अं, माझी वाडी कुळकरवाडी.
कुळकरवाडी. आणि तुम्ही वायंगवडे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे तुम्ही शाखा प्रमुख आहात.
होय.
अच्छा, तर आज तुमच्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आपण पहिला बाप्पाचं दर्शन घेऊया. हे बघा, किती सुंदर बाप्पा आहे बघा. डोळे देखील अतिशय रेखीव आहेत. बाप्पा खरंच सुंदर आहेत. दर्शन घेऊया बाप्पाचं. तर मला सांगा, अनंत चतुर्दशी तर झाली, तर तुमचा जो बाप्पा आहे तो तुम्ही सतरा दिवस सतरा दिवस ठेवलेला आहे, तर काय कारण आहे त्यामागे?
एक त्या म्हणजे म्हणजे नवीन घर बांधल्यापासून माझी श्रद्धा आहे म्हणून मी सतरा दिवस ठेवतो दरवर्षी. मी असे रेग्युलर सहावं वर्ष आहे माझं.
अच्छा, पण पहिला तुम्ही स्टार्टिंगला जो गणपती बाप्पा तुमच्या घरी विराजमान झालेला त्यावेळी अकरा दिवसाचा गणपती होता.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही नवीन घर बांधलं तेव्हापासून तुम्ही पुढे बाप्पा सतरा दिवस किंवा एकवीस एकवीस दिवस असे ठेवता.
एकोणीस दिवस किंवा एकवीस दिवस. होय.
पण काय त्यामागे कारण आहे की एक श्रद्धा म्हणून कसं काही काय आहे?
श्रद्धा म्हणजे एक कसं आहे, म्हणजे बाप्पा घरी आल्यानंतर ना एक बरं वाटतं, म्हणजे एकदम जिव्हाळ्याचं असल्या आपल्याच घरातील असल्या असल्यासारखं वाटल्यामुळे मी ठेवतो ते. आणि बाकीच्यांच्या बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर माझ्या घरी म्हणजे लोकांचं येणं जाणं वाढणं ते एक बरं वाटतं म्हणून ठेवतो मी.
अच्छा, तुम्ही कसा कुळाचार करता?
आल्यानंतर पाहुणे आल्यानंतर ना म्हणजे कसं असतं आमच्या साध्या पद्धतीने म्हणजे कोकणी पद्धतीने आम्ही पाहुणचार करतो त्या लोकांचा.
कोकणी पद्धतीने तुम्ही पाहुणचार वगैरे करता. आणि अ, बाप्पासाठी वगैरे अजून काही तुमच्याकडे अ, अजून काही करता तुम्ही स्पेशल असं खास असं काय आहे?
दर म्हणजे कसं खास असं एक नाही, रेग्युलर पद्धत आम्ही परंपरा आहे ना, त्याच परंपरेने आम्ही बाप्पाला आम्ही हे करतो. रेग्युलर म्हणजे खास असं एक वेगळं काही नाही, निराळं असं काही नाही. जी आमच्या परंपरेप्रमाणे चालत आलं आहे ना, त्याच पद्धतीने आम्ही बाप्पा साजरा बाप्पाचा उत्सव साजरा करतो.
तुम्ही सजावट देखील खूप छान केलेली आहे. तर ह्या सजावटीबद्दल देखील काही सांगाल का, की तुमच्या डोक्यामध्ये अशी काही कल्पना होती का की
नाही, दरवर्षी मी वेगळ्या पद्धतीने सजावट करतो. आता ही ह्या वर्षी आहे, ती पुढल्या वर्षी तुम्हाला मिळणार नाही बघायला. वेगळ्या पद्धतीने मी स्वतः इलेक्ट्रिकचं काम करत असल्यामुळे ना, त्यामध्ये थोडंसं इंटरेस्ट असल्यामुळे मी वेगळ्या पद्धतीने करतो.
हं.
आता हे डेकोरेशन केलं ते पुढच्या वर्षी भेटणार नाही तुम्हाला, वेगळ्या पद्धतीचं थोडंसं असेल.
पण तुम्ही ह्यावर्षी जे अ, सजावट जी केलेली आहे, तर ती सजावट तुम्ही ह्यावर्षी अशीच सजावट करावी असं तुमच्या मनामध्ये का आलं?
नाही, गेल्या वर्षी केली होती ना थोडी, म्हणजे लायटिंगमध्ये कसं कमी पडली होती.
हं.
ह्या वर्षी म्हटलं नाही, पूर्ण लायटिंग करायची असं मी ठरवून केलं होतं. आणि गणपतीच्या पाचव्या दिवशी प बाहेरची केली, म्हणजे बाहेर जे हे आहे ना ते बाहेर केली, आणि ते आधीही केली, असं असं
म्हणजे तुम्ही जशी कल्पना तुमच्या डोक्यात होती त्याप्रमाणे तुम्ही ती प्रत्यक्षात आणलेली आहे आणि सजावट खूप सुंदर आहे.
आणि केली केली. हो.
आणि अजून एक शेवटचा प्रश्न, तुम्ही अ, जो बाप्पा आणलेला आहे तो तुम्ही अ, कुठून आणलेला आहे?
हां,
तुमचे पेंटर कोण आहेत किंवा?
मला ह्या बाप्पा आणला आहे ना तो मोगरणे, तालुका मालवण, पेंटरचा नाव निलेश गावडे म्हणून आहे.
हां. हां. हां.
आता हे सहावं वर्ष आहे त्याच्याकडून आणतो.
आणि मूर्ती किती फूट आहे?
ही मूर्ती पावणे तीन फूट आहे.
पावणे तीन फुटाची मूर्ती आहे.
पावणे पावणे तीन फूट.
खूप छान मूर्ती आहे, अतिशय सुंदर आहे. सजावट देखील फार छान केलेली आहे. काय वाटतं की जसं जसे दिवस जवळ येतात, आता सतरा दिवसाचा तुम्ही गणपती तुमच्या घरी विराजमान केलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं, काय भावना आहे तुमच्या?
नाही, सतरा दिवस जवळजवळ येतात ना, तसं वाटतं का अजून राहावा बाप्पा आपल्याकडे.
हो, ते तर प्रत्येकालाच वाटतं तशी अ, वाटतंच.
<laughs> पण शेवटी बाप्पा असू दे नाही तर कोण असू दे.
हो, कारण एवढे दिवस बाप्पा आपल्या सोबत असतो.
हो. <laughs>
तर जसे जसे दिवस जवळ येतात तसं तसं एक आपल्याला एक दुःख पण होतं आणि एक आनंद पण होतो की एवढे दिवस बाप्पा आपल्या सोबत आहे आणि आता थोड्या दिवसांनी बाप्पा अ, त्याचं विसर्जन होणार आहे, त्यामुळे दुःख देखील होतं.
हो, शेवट हो, दुःख दुःख पण होतं, पण शेवटी मला येतं, शेवटी बाप्पा हा आपल्याकडे पाहुणा म्हणून आलेला असतो.
हो, हो.
पाहुणा जास्त दिवस राहत नाही, शेवटी तो जाणार केव्हा तरी पाहुणा म्हटल्यानंतर शेवटी हा विचार करून मग विसर्जन आम्ही करतो.
हं, हं. तर एक अ, बाप्पाला एक अ, आपण एक गाराणं घालूया का?
गजानन महाराजा, तू वर्षाकाल माझ्या घरी आगमन झाला, तुझी सेवा चाकरी केलेली आहे ती गोड मानून घेऊन सगळ्यांना सुखात आणि ऐश्वर्यात ठेव रे बाबा.
होय महाराजा राजा. तर अशा रीतीने बाप्पाला गाऱ्हाणं देखील घातलेलं आहे. तर आपण देखील प्रार्थना करूया, बाप्पा सर्वांना सुखी, समाधानी आणि नि- उत्तम असं आरोग्य दे आणि तुझा वरदहस्त आमच्यावर कायम राहू दे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया, लवकर या.